नमस्कार मित्रांनो, मी योगेश मिराशी स्वागत करते तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आम्ही आज जाणार आहोत नदी गाव आणि आज बैठी कांडाळ मारूची आहे. आता घोरपी पद्धतीने आम्ही कांडाळ मारणार आहोत कॅना घेऊन. तर तुमका दाखवते आता कांडा कशी मारतात ती. आणि आता आम्ही कांडा भरता आहोत ती बघा आता कशी भरताव कांडाळ ती. तर हे बघा, ही बैठी कांडाळा, ही जास्त करून घोरपी वापरतात कांडाळा. तर आता ही अशी अशी करून आम्ही भरणार आहे का आता. ही काठी आहे, ती काठी टाकीत जाऊची असतात अशी अशी. अजून कांडा किती वावा ते बघा, जवळजवळ शंभर वाव कांडाळा ती अर्धी नदी कव्हर करता. तर ही कांडा आम्ही अशी भरताव, खाली असे गुळकं होत म्हणजे कांडा खाली बुडा होई म्हणून. आता ही आम्ही अशी कांडा भरणार आणि जाणार नदी थोड्या वेळात. तर आज एकादशीचा, तर पाणी लेट हा, जरा कांडा जरा भरूया आणि जाऊया. तुमका दाखवते मासे कसे गावतात ते घोरप्यांच्या कांडाळी. तर जाऊया नदीवर, चला तर मग. तर आमचा स्ट्रगल बघा, या बघा, या रान किती वाढला तर बघा, त्याच्या नावचा बघा मळीत मळीत <laughs> डोक्या एवढा रान हा, सगळ्याची वाट लागलेली आहे सगळ्याची.
वाईट पाय चुकलो आणि खाली जाऊ.
बघा किती रान आता, वाटत दिसत नाही.
पाणी कधी कोणा म्हणतोय बाबा.
<laughs> तर नदी जायचा येईल की आम्ही कशावर जातो, रान मागे बघित नाही. हे बघा कसं त्यांना वाट करतात वा, लय घाण लय. आणि आता आमची नदी इलेली या, पाणी बऱ्यापैकी सुकला आता. तुमका दाखवतो नदी, थांबा जरा. तर नदी आमची इली हा, हे बघा. आता हेच कांडा मारता लावा. ते पक्षी गेले उडून खायचे ते. पाणी आज जाम सुकला, एकादशी हा, लय सुकता पाणी एकादशीचा, नाही तर पाणी भरपूर असता. तो विघ्नेशनी येतच येता येत नाही हा, बोलवते का?
अरे काढता.
तर आता कांदा सोडलंय, हे बघा शंभर वावाची कांडाळा आता हे मारतोय, दाखवतो तुमका मासे किती गावतात ते. ह्या हयच ठेवूया फडको यायचो
हय मारतलो.
इथं उतरूया आता. काल तर सगळे हत चांगले घातले, हे बघा बूट बघा चांगले घातले बूट, मतला मारा ते
काल तर मोफत
काल तर मारा आता सेफ्टी पॉईंट.
लागले तर आधी व्हाया कोणाका.
ही कॅना बघा आता अशी ठेवायची, त्याच्यामध्ये बसायचं आधी.
पाणी किती खोल असलं तरी डुबाक ना.
एकदम खतरनाक मासेमारी हा. लास्ट पर्यंत बघितला व्हिडिओ, आवडतो लाईक करा आणि सबस्क्राईब करू विसरा नको. तुमका याच्यात भारी व्हिडिओ भेटले बघू. हे बघा कांदा सोडूया आता. जरा टोपी घातलं इंबार लागता बऱ्यापैकी हा. पाण्याखाली सुकती हा भरपूर. आता कांदा मारूया, हे बघा सुरुवात करूया. पाणी लई खोल आहे सर, आपल्या का फरक पडत नाही,
पाणी पाय लागतं, पाय पण नाही लागत होत.
नाही लागत. आता कांदा मारतोय, बघूया काय काय होतं आता.
माप खोल पाणी.
कशी कांदा मारतात ते बघा. पाणी लई खोला,
तशी घेऊन हय येणार परत आणि परत मारणार तशी.
तरापे मारा तरापे,
हय परत येणार आणि नंतर परत अशी तशीच होती तशी मारणार कांडाळ. हे बघा
एकदम खतरनाक मासे मारूया, खतरनाक.
पाणी आहे मॉप खोल.
अजून कांडा संपलीच नाही अर्धी बघा. एवढे कांडा मारून संपत नाही हा.
मॉप कांड्या
जरा कालतर पातळ घे कांडा
नाही तर पेचता कांडा पातळ नाही मारला तर
गण टाकतोय
घनट टाकायचं काल तर ना.
असं त्यांना बिवाड गावता नाही हा. <laughs> गणस बिनस गावलो तर इटाम ना होता.
सपली.
आज संपतच नाही कांडाळा. शंभर वाव कांडाळा संपणार कशी? पाणी सोडलंय अरे.
थंड असणार थंडीचे दिवस. ते बघा मासे काय करतात ते. एवढ्या
आता कांडा संपली आपली. हे बघा
सपली कांडाळ मारून.
असं पाणी मारायचं. ओ हो हो हो. जरा मासे भिजवायचे असे.
तर सगळी मारून झाली कांडाळ. आता बघूया नंतर किती मासे गावतात. चिखल पण माप होय.
तर मित्रांनो आता कांदा मारलाय, तर थोड्या वेळानं काढूया, कारण मासे जरा अडकव होय कांडाळी. तर थोड्या वेळानं तुमका दाखवते मासे किती भेटतात ते. चला तर मग
Two hours later.
मित्रांनो, आज दोन तास झाले आहेत, तर कांदा टाकून ठेवलेली आहे. तर आता काढतं बऱ्याच वेळान, बघूया काय गावता कांदा इथं. चला तर मग ही आपली कॅन आहोत ती सगळा चिखल लागलो अंगाला.
मासे बघ काय करतो
तर आपण आता ही सायकल चालूया कॅना टाकून. अरे काठी आण काठी दी.
खय हा.
ती बघ, उभी आहे, ती लागत.
हा झाली झाली.
तर आता कांदा काढूया, दोन तास झाले आहेत टाकून. बघूया आता काय गावता कांदा इथं. ह्या शेवट टॉक आपल्याकडचा, त्याला जरा असं गुंतावून ठेवतोय, बाटली हातात गावता.
पाणी पण आता माप सुकला.
जरा पाणी मारूया आता, जरा मासे पळा दे. आता ही कॅनल बसान चालवते सायकल. आता खाली कांदा अडकली बघ कसली नंतर. आता
ह्या इथे जात ह्या गे बुडचा.
पहिलेच पहिले कुर्ली गावली ही बघा.
पहिलीच पहिली कुर्ली बरी आहे तशी. हेंका सोडूचा म्हणजे कंटाळो.
बघ पहिले पहिले मासवाने कुर्ली गावली हा. कुर्ली पण मस्त मासो बरोबर. आता पुढे काय आता बघूया. ते काल तर असे अडकतात ते कंटाळा येतात नंतर. मरण ते काल तर नंतर बघूया. निंबार मॉप लागता आज अरे त्यांची मोठा. ही बघ आणि एक कुर्ली गावली आहे. आज कुर्ल्याचा पाऊस दिसता आहे बघा. दुसरी कुर्ली आणि एक काउंदर गावला.
मागास सारख्या.
ही बघ आणि एक कुर्ली आहे. आज कांदा कुर्ल्यानी भरता वाटता. चालू करूया प्यावा आता, पाणी खोल झाला. कुर्ली गावली आज नाही का. आज कुर्लेचा दिवस दिसता.
कांदा गोंदावली ही बघ कुर्ली आणि
हाय ती बारकी आहे.
जरा घाण लागली आणि एक कुर्ली तिकडे असं पुढे राह. आणि एक कांदा गावला बघा.
हा. वरान वरान.
मित्रांनो बाहेर गावलो कांदा इथं, कांदा लय वाढता या बघा कांदा. तर ह्यो आता आमच्याकडे खायच नाही, काय करायचं याचा?
आता काय करतला?
आता कांदा कापू होई थोडी. तर एका आम्ही हैर म्हणताव पण आम्ही काय खायत नाही का, तर आपल्याला पर्याय काय नाही. आता कांदा कापू होई आपल्या का, आता कोयता पण नाही कापू का, आता हेलीच कापू होई.
सुरी हा मी नदी इले की सुरी घेऊन येतोय, एका तरी लागतं उपयोगी.
हा दी दे.
सगळ्या प्लॅन नुसार यावचा लागता नदी. तर आता सुरी घेतोय कापूची ला कांदा आता कापूचीच लागतली, काय उपयोग नाही अर्थ.
खाता उभा होता आता पोस्ट मास्टर करूया याचं.
द
तेवढं आता बघा जवळजवळ सहा सात फूट तरी असतो.
तो हातच मॉप जायना, पण आपण नाही खायत.
आपल्याला पर्याय नाही आता, आपण कापून टाकूया कांदा.
आधी ती कांदा धर खालची.
पकड असो
आधी मी बूट बरोबर नाही घालून येते, वडा नेतो.
असे कांदा पकड.
हा
कापू काय होता माशांचा काय पकड असे तर. थांब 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 थांब, ओढ नको.
जड बघ, जड बघ कसलो काप घासकन वड वाटतोय.
तुझे
ती कांदा जाऊ देऊ नको हा, ती कांदा जाऊ देऊ नको.
जाऊ दे, उलट काढतोय.
कसलो हात तो. आता काय करणार, अकडसून पण कापूची लागणार.
केवढं गावलो बघा.
हा बघ तुमका लांबसून दाखवतोय. हे बघा
आता याचं मर्डर करूया. आमच्या कांद्याची वाट लावली आता. एका आता असं सोडणार नाही असो, एका आता बदलो त्याच्या सोडणार नाही.
कांदा कापूची लागली याच्यामुळे.
कांद्याची वाट लावून टाकल्या.
हे बघा पुरी कापूची लागली.
कांद्याची वाट लावून टाकला आमच्या. हे बघा तुकडो मारलाय कांदा.
ती गेली तकडे दुसऱ्या साईडने आता काढूची लागतली.
तका ना उलटा काय घेऊ काय कांदा, आपल्याला पर्याय नाही आता, जाऊन दे
कसलो हात तो बघा.
आता मरण दे, आपण आपलं काढा काढूया.
कांडाय काढूया आणि पुढे बघूया काय गावता. नदी सुरी होती म्हणून आता कापूक गावला, नाहीतर काहीतरी करूचा लागला असता. आणि
तर जाऊया आता पुढे. तू राहणार का? ये आता उलटो अकंडायचं गाडी कांदा.
ती बॉटल आहे ना समोर थंयसून येणार काढीत.
पुढे ये. <laughs> बॉडी मासा गेलो.
<laughs> ते बघ खाली बघ,
मरण
हेंका देऊन टाकूया. उलटी सुलटी कांडाय काढूची लागली याच्यामुळे.
तुला जाऊया का बाहेर?
काय कातीच येत ती
तुला जाऊया आणि आणि गावलं वाटतं.
लय जोरात वाटता.
ओ शुभम,
का आला लय जोरात वाटता. काहीतरी गावला. काय आलं रे?
अरे आला होता मोठा.
काहीतरी उत्ता आलाय मोठा, गेलात आपण.
परत कोकणी अंगात धरतो.
कांडाळीची वाट लावून टाकल्या गावला. तवडी पण येता घालसून.
हा बघ.
<laughs>
तुला काय रे?
इलो.
हा हे बघ.
येऊ मारू येऊ तुका मारू
हा मार. हा
येऊ काय म्हटलं मी पण
मार ना.
अंड्याच्या तुझी कांडा
घर टाकतो
जरा टाकतोय रे.
आणि.
एका मारलेलं त्याका किती मासे गावले?
हा
मारलेलं त्याका किती गावले?
बघ पाच सहा गावले.
मेला चान्सात गेलो. होता मेला केवढा मोठा गावलो.
अरे मासो दाबला वाट बाहेर वर घेऊन जा. अरे बाहेर खातो
हा हे गांडे काय करतो आमका
एवढं गावतो बरं अंड्याचा कांडा घ्या.
काय सांगतो मोठा
अय्यो वाय जरा ये.
आम्ही येऊया जरा काय अडकलो.
अडकली वाटतं कांडा खाली.
हे अडकलो तर बुडकान
कांदा फेकून दे.
अंड्याच्या सगळे मासे जातील पुढे मोठे असतले. गुपचूप आमका बोलवायचं बघू किती मासे सोडतात.
लय मेहनत झाली आज.
इले.
अरे माका वाटला रांडीची भरती ये तीन एक वाजे जाऊ काही भवर आता भरता लवकर येत तुम्ही ते एवढ्या सगळी नसते संध्याकाळी पाच ते. फिटिंग करता
आयता
कांदाच वास लागतो
हे रांडीचे वडून तिथे
मासे
ते बाजूचे बरोबर
कांदा काय सुद्धा होतो.
वड चल वडून टाक वर फेकून दी. थांब आता.
हा
अरे ही वडून लवडे
काठी मोठी आहे रे.
हे बाबड्या जा रे तिथं वड कांडा सगळी
धर बापड्या वर उकल जणी कांदा
वर उकल पाप येतली तरी झालं येतले.
आहेत काय म्हणता.
वर काढला होतो काय. हा ह्या काय ह्या काय ह्या काय लाकूड काढ कांदा वर उकल असतो. रहरले मोठं गावलो तो बघ
होय हा काय तू
यो ब
कांदा फाडले मस्त.
हा योगो और नाही तो ह्या रे रेतचा भातेच पंपर मारले ना बाबड्याने मासेच मासे गेले दोन्ही टोका धरून
मला विचार की घाण इली आहे सोड तकडे की माझ्या माने घाल
लकट लकट रांडेचं लकट जाणार नाही तशी. योग्यान काय मासेच ठेवल्या नाही बघले आता सगळं जपवले मागाशी ती बैठी मारले काय ती
काय तू
मासाची
झोपून मेला एवढा गावला बघ.
ना बघ
जपवले नाही
केवढा आता बघ
गेला की
खंय जाय गावला जाऊ शकत नाही.
इथे का
लकट हा ओढी योग्य बाय बारा बरोबर तुझ्यावर येत राहणार.
वेळा गेलं
होय भर टाकू गेली.
अरे कांदा कापले मस्त बाहेर गावलो आहे तगोल्याच्या
हा गावून माप गावली पंधरा वीस तरी टाक पंधरा वीस तरी गावले.
काय करूया आपण टाकून जाऊया ना.
केवढा बा आता
मग थोडे बंपर बांधले
थोड्या गावल्या चाळीस.
झाले रे पाण्यात पण तेवढे काढले.
आता काय करूया घेऊन जाय खा ना जितो. अरे
वडे होतो जोरात.
अरे मेला लय वाढले.
<laughs> समुद्री साप. खतम करू. <laughs> काय टाकून देवानी यार.
पाणी टाकून तर काय करतलो?
हा तो मेला जमा आता.
कांड्यात गोंदावलं बसलो, सोडू पण नाही शकत त्याका. ढास मारे हातात आवाज बिवाज कसलो हात बघा.
मरण दे, जाऊन दे, मी जाऊया घरात. तर मित्रांनो कांदा काढून झालेली हा, मासे भरपूर भेटले आहेत.
हे बघा कांड्याची पण वाट.
हे बघा, जा आता घराकडे काढताय त्यांका आणि काम पच्चीस करताय.